नमस्कार, मी रश्मी खेडीकर. NavaRashtraमध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. आपण सध्या पाहतो की महाराष्ट्र राज्य सरकारकडून अनेक योजना ज्या आहेत त्या राबवल्या जातात. तसंच समाज कल्याणकडूनही अनेक योजना राबवून सर्वसामान्यांच्या जीवनात जो आहे प्रकाश टाकला जातो. आत्ता आपल्यासोबत आहेत समाज कल्याण विभागाचे प्रादेशिक उपसंचालक विजय वाकुळकरजी. सर, तुमचं NavaRashtraमध्ये खूप खूप स्वागत आहे.
Thank you madam. मुळात समाज कल्याणाऐवजी बहुजन कल्याण आमचं जे डिपार्टमेंटचं नाव आहे, मी उपसंचालक बहुजन कल्याण nagpur विभागासाठी काम करतो. समाज कल्याण या ज्या बहुजन कल्याण विभाग हा OBCसाठी काम करतो, स्पेशली OBC, VJNT आणि SBCसाठी. याच्यामध्ये विद्यार्थ्यांसाठी स्कॉलरशिप, मॅट्रिक स्कॉलरशिप आणि प्री मॅट्रिक स्कॉलरशिप पण आपण देत असतो. दुसरी वसतिगृहाची योजना आता नव्यानं सुरू झाली. पूर्वी आपण समाज कल्याण वसतिगृहामध्ये आमचे विद्यार्थी होते. आता नवीन डिपार्टमेंट झाल्यानंतर नवीन वसतिगृहाचं सुरुवात झालेली आहे आणि nagpur विभागामध्ये 12 वसतिगृह आपण म्हणजे सुरू होत झालेले आहेत. 6 जवळपास 6चं उद्घाटन पुढील आठवड्यामध्ये होतं. साधारणतः 600 म्हणजे 1200 विद्यार्थी कॅपॅसिटी या वसतिगृहांची राहील 6 जिल्ह्यांसाठी.
वसतिगृहात आणि ते OBCसाठी ना?
आणखी पुढे ते OBCसाठी आणि आणखी पुढे ते वसतिगृहात जसजसे आपल्याला विद्यार्थी मिळतील तसे पुढे वाढण्याची त्याची बऱ्याच मोठ्या प्रमाणात वाढ होण्याची शक्यता आहे की जे विद्यार्थ्याच्या प्रमाणामध्ये. दुसरं महत्त्वाची आमची योजना अशी आहे की स्वाधार योजना. ज्या विद्यार्थ्यांना वसतिगृहामध्ये ॲडमिशन मिळत नाही त्या विद्यार्थ्यांचं मग ज्यावेळेस बाहेर इथे शिकायला येतात आणि त्या विद्यार्थ्यांना मग राहायचे प्रॉब्लेम्स निर्माण होतात, अशा विद्यार्थ्यांसाठी आपण सावित्रीबाई फुले स्वाधार योजना देतो. याच्यामध्ये 60% आज 60%च्या वर त्यांचं पर्सेंटेज असले पाहिजे. आणि ज्या मुलांनी वसतिगृहाला अर्ज केला पण त्याला ॲडमिशन नाही मिळाले, अशा मुलांना आपण ते स्वाधार योजना आपण देत असतो.
स्वाधार योजनेअंतर्गत आपण हे करतो. सर, एकंदरीतच आतापर्यंत किती विद्यार्थ्यांनी त्याचा लाभ घेतलाय?
साधारणतः यावर्षी आपल्याकडे जवळ 1200च्या आसपास अर्ज आलेले आहे आणि आपण आता छाननी प्रक्रिया सुरू आहे का नाही बा, हॉस्टेलचे ॲडमिशन आता सुरू, म्हणजे ज्या ॲडमिशन्स आहे कॉलेजेसचे आता सुरू झालेले आहे आणि जसजसे अर्ज येतील त्याप्रमाणे छाननी प्रक्रिया सुरू आपण त्यांना डिस्ट्रीब्युशन करणं सुरू होईल. भारत सरकार शिष्यवृत्तीमध्ये साधारणतः मागच्या वर्षी आपण जवळ 1,86,000 विद्यार्थ्यांना पूर्ण डिव्हिजनमध्ये आपण लाभ दिलेला आहे या योजनेचा. आणि त्याच्यामध्ये सगळ्याच कॉलेजेसमध्ये साधारण 12वी मॅट्रिकोत्तर शिष्यवृत्तीमध्ये आपण 12वीनंतर 11वी 12वीपासून ते पोस्ट ग्रॅज्युएशनपर्यंत PhDपर्यंत आपण विद्यार्थ्यांना याचा लाभ देतो, विद्यार्थ्यांना लाभ देतो.
PhD पर्यंत आपण त्यांना पूर्ण हे करतो, 12वीपासून तर PhD पर्यंत.
हां, व्हर्टिकल लेवलपर्यंत हायर एज्युकेशन जेवढं जाईल त्याप्रमाणे आपण गव्हर्नमेंट ऑफ इंडिया स्कॉलरशिपमध्ये देत असतो. याच्यामध्ये आणखी एक स्कीम अशी आहे की ज्यांचं उत्पन्न हे जे भारत सरकार शिष्यवृत्ती योजना आहे ही साधारणतः 1.5 लाखापर्यंत उत्पन्न मर्यादेसाठी आहे आणि या मुलांना आपण त्याचा लाभ देतो. त्याच्यामध्ये स्टायपंड प्लस आपलं जे फी जी असेल फीची रक्कम देतो. त्याच्यावरती 1 लाख ते म्हणजे 1.5 लाख ते 8 लाखापर्यंत जे उत्पन्न गटाचे विद्यार्थी आहेत यांना आपण फ्रीशिप योजना देत असतो. म्हणजे तुमचं शिक्षण पूर्ण त्यांना स्टायपेंड देत नाही, पण त्यांची फीची पूर्ण रक्कम आपण देत असतो बहुजन कल्याण विभागामार्फत.
ओके.
आणि आताच नवीनच एक शासन निर्णय आलेला आहे. पूर्वी आपली असं होतं की ज्यावेळेस फ्रीशिप आपण देत होतो त्यावेळेस तो नॉन क्रिमिलेअर प्लस त्याचं उत्पन्न म्हणजे साधारणतः 8 लाखाच्या आत उत्पन्न ज्यांचं होतं अशा विद्यार्थ्यांना आपण देतो. आता ती 8 लाखाची उत्पन्न मर्यादा एक प्रकारे रद्द केली, म्हणजे नॉन क्रिमिलेअर फक्त.
हं, हं, हं.
याच्यामध्ये काय होणार की जे शासकीय कर्मचारी आहे जे नॉन क्रिमिलेअरच्या क्रायटेरियामध्ये येतात, जे शासकीय कर्मचारी नाही ज्यांना 8 लाखाच्या आत उत्पन्न होतं त्या लोकांना आपण ऑलरेडी देत आहोत.
हं, हं.
पण एखाद्या कर्मचाऱ्याच्या आईवडील किंवा पालक हे क्लास 2 अधिकाऱ्यापर्यंत, म्हणजे ज्याचे वडील क्लास 2 आहे आणि त्याच्या खाली जे काही अधिकारी किंवा कर्मचारी आहे ज्यांना नॉन क्रिमिनल शेती व्यतिरिक्त उत्पन्न जे आहे ते 8 लाख जे या त्या दर्जामध्ये येतात, अशा पालकांना सुद्धा आपण ही योजना सुरू केली. म्हणजे आता उत्पन्नाची अट जाऊन फक्त नॉन क्रिमिनल सुरू केलेलं आहे. म्हणजे याचं उत्पन्न क्लास 3 कर्मचाऱ्यांचे मुलं आहेत पाल्य यांना सुद्धा मोठ्या प्रमाणात याचा लाभ मिळेल. ही आताच नुकती योजना सुरू केली, त्याच्यामुळे आणखी विद्यार्थी संख्येत आपल्या फ्रीशिपमध्ये वाढ होण्याची शक्यता आहे.
सर, ही जी योजना सुरू केलेली आहे, तुम्ही म्हणतात की आत्ताच ही योजना सुरू केली, तर हे आणखी विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचण्यासाठी काय उपक्रम राबवले जातील?
मॅडम, तुम्हाला सांगायचं म्हणजे आजच आपण इथे एक कार्यक्रम सगळ्या कॉलेजेसला, कॉलेजच्या मॅनेजमेंट आणि यांना बोलवलं होतं, आपल्या प्रिन्सिपाल्सना, की जेणेकरून त्यांच्या कॉलेजेसमध्ये जे विद्यार्थी आहेत त्या सर्व विद्यार्थ्यांपर्यंत ही योजना माहिती हो. गव्हर्नमेंट ऑफ इंडिया स्कॉलरशिप योजना अशी आहे की ज्यावेळेस तुम्ही कॉलेजला ॲडमिशन घेता त्याच वेळेस ती योजना सुरू होऊन जाते आपली. त्याच वेळेस त्याचा फॉर्म भरला जातो, फॉर्म फीच्या रक्कमेसाठी आमच्याकडे अर्ज येणं सुरू होतात, त्याचे डॉक्युमेंटेशन सुरू होऊन जाते. जवळजवळ आता जवळजवळ आमचे त्याच्या म्हणजे मागच्या वर्षीचे विद्यार्थी 94,000 होते, तर आता 21,000 अर्ज आमच्याकडे आले पण. आणि आमचं टार्गेट आत्ताच मगाशी जी मिटिंग झाली आणि त्याच्यामध्ये हे सांगितलं की डिसेंबर एंडपर्यंत शक्यतो विद्यार्थ्याचे अर्ज आमच्याकडे आले पाहिजे, जेणेकरून मार्चच्या आत आम्हाला संपूर्ण विद्यार्थ्याचे पैसे देता येऊ शकेल.
हं, हं.
या पद्धतीने आम्ही प्लॅनिंग केलेली आहे यावर्षी.
बिलकुल, म्हणजे आता तुमचं पुढचं विजन हेच आहे की जितके जास्त विद्यार्थी आपल्याला या स्कीममध्ये, या योजनेमध्ये आणता येईल तितकं आणायचं.
तेवढे संपूर्ण विद्यार्थी जेवढे जे स्कॉलरशिपसाठी पात्र राहतील आणि फ्रीशिपसाठी पात्र राहतील ते ईच अँड एव्हरी विद्यार्थ्यांना ते मिळेल यासाठी आमचं प्लॅनिंग राहील. दुसरं महत्त्वाचं असं, याच्या व्यतिरिक्त मॅडम आमच्याकडे आवास योजना आहे, मोदी आवास योजना आणि ओबीसीसाठी आवास योजना आहे. त्याच्यामध्ये पण बऱ्याचशा प्रमाणामध्ये हे जे होते पूर्वी आपण ओपनमधने साधारणतः म्हणजे SC ST आणि प्लस ओपनसाठी जात, आता ही OBCसाठी स्वतंत्र योजना सुरू केल्यामुळे जे वय राहिलेले आहे अजूनही ज्यांच्याकडे जे पात्र आहेत आणि राहिलेले आहे त्यांना जास्तीत जास्त आपण कव्हर करायचा प्रयत्न करू.
ओपनसाठी होतं. हं, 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 हं.
याच्यामध्ये OBCसाठी फोकस करून आपण जास्तीत जास्त त्यांना आवाज द्यायचा प्रयत्न करू आणि त्या माध्यमातून आपण मॅक्झिमम गरज असं मॅक्झिमम म्हणजे कोणीही निवाऱ्या वाचून राहू नये या पद्धतीनं आम्ही आमचं काम करू.
म्हणजे स्पेसिफिक ही OBC वाल्यांवरच हे फोकस करणार.
दुसरं एक महत्त्वाची आश्रम स्कूलची योजना आहे, ज्या वंचित जे VJNTसाठी विद्यार्थी आहेत त्यांच्यासाठी आपण जे शाळेपर्यंत पोहोचू शकत नाही त्यांना किंवा घरी राहून किंवा आईवडील बरेचदा बाहेर कामाला जातात आणि घरी मग कोण अशा विद्यार्थ्यांसाठी आपण आश्रम स्कूलची बऱ्याच जुनी योजना आहे.
असंस्कृत.
आश्रम स्कूल, आश्रमशाळा, हां, तर ह्या खूप जुनी योजना आहे आणि त्याच्यामध्ये पूर्वी बेसिक्स म्हणजे आपल्या याच्यात शेती किंवा याच्यापासून पूर्वी सुरू होती, पण आता बऱ्याचदा काय झालं की ज्या विद्यार्थ्यांना पालक घरी राहून शिकवू शकत नाही किंवा बाहेर कामानिमित्त, रोजगारानिमित्त जातात, अशा विद्यार्थ्यांसाठी या शाळा आहेत.
आश्रम, हां, हां, आश्रमशाळा, ओके.
त्याच्यामध्ये चांगल्या पद्धतीने आपण एज्युकेशन मिळू शकेल, फॅसिलिटीज आपण देणं सुरू आहे आणि त्याचे चांगलं एज्युकेशन मिळू शकेल या हिशोबाने आमचा निश्चितपणे आणि दर्जेदार मिळेल यासाठी आमचा निश्चितपणे प्रयत्न राहील.
सर, ही खूप आधीपासून ही योजना सुरू आहे तुम्ही म्हटलं, तर त्या योजनेचा बऱ्यापैकी लाभ घेतला जातोय का?
हां, त्याच्या लाभ मिळालेला बऱ्याच विद्यार्थ्यांना मिळालेला. आजही तुम्हाला कदाचित वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये या शाळेतून शिकणारे विद्यार्थीसुद्धा VJNTचे विद्यार्थी दिसतील. पण याच्यामध्ये आणखी बऱ्याचशा म्हणजे आता जो बराचसा पॅटर्न, स्टेट पॅटर्न असेल किंवा हे असेल, त्याच्यामध्ये इम्प्रूव्हमेंट म्हणजे शिक्षकांना ट्रेनिंग देणे, शिक्षकांना इम्प्रूव्हमेंट करणे आणि त्या दर्जेदार आणखी कॉम्पिटेटिव्हली, म्हणजे पूर्वी तर आपण शिक्षण देत होतो, पण आता जे जसं नवीन याच्यामध्ये कॉन्व्हेंटचं कॉम्पिटिशन झालेलं आहे, या पद्धतीने जसं त्यांना ट्रेन करून आपण फोकस करून दर्जेदार शिक्षण मिळेल या पद्धतीनं, त्या पद्धतीने देता येईल यासाठी आम्ही निश्चितपणे प्रयत्न करू.
बेसिकली आता शिक्षकांवर आपण जास्त फोकस करतो की शिक्षक कसं मिळता येईल, म्हणजे चांगल्या पद्धतीने कसं हे करता येईल तिथे आता सगळ्यात जास्त फोकस सुरू झालाय आणि बरंच डेव्हलप झालंय ते.
फोकस राहा, इम्प्रूव्हमेंट, एज्युकेशन इम्प्रूव्हमेंट होईल, त्याच्या क्वालिटी इम्प्रूव्हमेंट करायचा आमचा प्रयत्न राहील याच्यामध्ये. आणि एवढंच नाही तर बऱ्याचशा फोकस आहे की त्याच्यामध्ये OBC हे आता नव्याने तयार झालेले डिपार्टमेंट्स आहे आणि याच्यामध्ये आणखी आणि OBC समान मॅक्झिमम शेतकरी आहे.
ओके.
शेतकऱ्याशी ओरिएंटेड आपल्याला काही स्कीम्स प्रपोज करता येतील का याच्यासाठी आमचा निश्चितपणे प्रयत्न राहील की त्यांच्यासाठी काही त्यांचे एक उत्पन्न वाढवता येऊ शकेल किंवा ज्याप्रमाणे विद्यार्थी जे फार हायर एज्युकेशन घेऊ शकले अशा विद्यार्थ्यासाठी सुद्धा काही रोजगाराभिमुख योजना, जसं आता ऑलरेडी महाज्योतीचं काम सुरूच आहे, त्या माध्यमातून आपण त्याचा प्रयत्न करतो आहे. गव्हर्नमेंट सर्व्हिसेससाठी तुम्ही IAS, IPS स्पर्धा परीक्षा, बँक्स याच्यासाठी पण आपण गव्हर्नमेंट डिपार्टमेंटच्या माध्यमातून आपण प्रयत्न करतो आहे. या व्यतिरिक्त तुम्हाला पायलट प्रशिक्षण योजना आहे, जी तुम्हाला पायलट व्हायसाठी आपण विद्यार्थ्यांना प्रशिक्षण देतो सेंट्रल गव्हर्नमेंटमार्फत वेगवेगळ्या.
वेगवेगळ्या डिपार्टमेंटचे. ओके.
हां, नाही नाही, असं नाही, OBCसाठी आपण देत असतो तर
नाही नाही, म्हणजे वेगवेगळ्या आपण एज्युकेशनचे आपण डिपार्टमेंट म्हणतो.
एज्युकेशन व्यतिरिक्त रोजगार मिळाला पाहिजे या उद्देशानं पायलट प्रशिक्षण पण योजना आहे.
ओके.
त्याचे बरेचदा काय असते, लोकांना माहीत नसतात, योजना पोहोचत नाही. योजना त्यांच्यापर्यंत पोहोचल्या पाहिजे, त्यांना माहिती झालं पाहिजे.
नक्कीच नक्कीच सर, ते होत राहील. आणि तुम्ही इतकी छान माहिती आम्हाला दिली, या योजनांबद्दल तुम्ही सांगितलं आणि तुमचा वेळ आम्हाला दिला, NavaRashtraला दिला, navabharatला दिला, त्यासाठी तुमचे खूप खूप आभार.
Thank you madam, आपण आम्हाला संधी दिली आणि लोकांना जास्तीत जास्त योजना पोचवायसाठी आपण प्रयत्न करावा आणि प्रसारमाध्यम त्या बाबतीत ज्या शासनानं जे स्कीम तयार केल्या तर लोकांना खरोखर तिथपर्यंत पोहोचल्या पाहिजे आणि त्यांचा खरोखर त्याचा लाभ घेता आला पाहिजे, या दृष्टीने आपण प्रयत्न कराल. Thank you.